शक्तीपीठ महामार्ग रद्द, शक्तीपीठ महामार्ग रद्द. विठ्ठला प्रार्थना आहे, सरकारला सुबुद्धी दे.
शेतकऱ्याचा सातबारा कोरा, शेतकऱ्याचा सातबारा कोरा, शक्तीपीठ महामार्ग रद्द. हे पांडुरंगा, जर या सरकारला सुबुद्धी येणार नसेल तर या सरकारच्या विरोधामध्ये लढायला आम्हाला सगळ्यांना बळ दे पांडुरंगा.
कोल्हापूर असू दे, सांगली असू दे, या सगळ्या जिल्ह्यांमध्ये रस्ता रोको झाला. अगदी सिंधुदुर्ग पासून देखील हा रस्ता रोको त्या ठिकाणी झालेला. आणि म्हणून शेतकऱ्यांचा विरोध आहे. आत्ता तरी डोळे उघडावेत सरकारनं, आत्ता तरी अट्टाहास का करावा? आधीच सरकार कर्जाम कर्जाच्या खाईत आहे. पन्नास हजारच्या वर पुरवण्या मागण्या या ठिकाणी गेलेल्या आहेत. एक लाखाच्या एक लाखाच्या पुढं आता म्हणजे बजेटरी तरतूद नसताना एक लाखाच्या पुढची योजना सरकारनं त्या ठिकाणी जाहीर केल्या नाही. आणि म्हणून हा महाराष्ट्राच्या महाराष्ट्राला आर्थिकदृष्ट्या खाईत नेणारा, दिवाळखोरीकडे नेणारा हा शक्तीपीठ नको अशी आमची भूमिका आहे. की आता शेवटचाच पर्याय आमचा. आम्ही पहिला मोर्चा कोल्हापूरमध्ये दीड वर्षापूर्वी काढला, राज्याची बैठक घेतली, आझाद मैदानावर एक मोर्चा काढला, विधिमंडळात विधानसभा असू दे विधान परिषद असू दे इथं आवाज उठवला. म्हणजे लोकशाहीतली जी शस्त्र आहेत ती सगळे आम्ही वापरलेली आहेत, परंतु दडपशाही हुकुमशाही पद्धतीनं मी करणारच अशी भूमिका सरकारची प्रामुख्यानं दिसते. आणि म्हणून किमान विठ्ठलाचं तरी ऐकावं, किमान विठ्ठलाचं तरी ऐकावं अशी आमची अपेक्षा असते. मी विधिमंडळात परवा सुद्धा पत्र दिलेलं आहे, एक हजार शेतकऱ्यांचा पाठिंबा आहे असं सन्माननीय मुख्यमंत्री महोदयांनी ऑन the floor सांगितलेलं आहे. आम्हाला ते एक हजार शेतकऱ्यांची नावं द्या, जाहीर होऊ देत नावं, एक हजार शेतकरी कोण आहेत हे तर लोकांना कळू दे. म्हणजे आम्हाला सुद्धा कळेल आम आमच्याबरोबर असणारे शेतकरी नेमकं कोण आहेत. ज्यांच्या जमिनी जाणार आहेत ते आमच्याबरोबर आहेत, ज्यांच्या जमिनी जाणार नाहीत त्यांनी सह्या केल्या असतील तर त्याला काय अर्थ असणार. आता देवांच्या माध्यमातून, विठ्ठलाच्या माध्यमातून मुख्यमंत्र्यांनी ऐकावं ही आमची अपेक्षा आहे. शेवटी आज जनता एवढ्या ताकदीनं रस्त्यावर उतरते, हे राजकीय आंदोलन नाही आहे, किंबहुना हे शेतकऱ्यांचं आंदोलन आहे. ह्याला राजकीय कलर न देता मुख्यमंत्र्यांनी हिंदी भाषेच्या संदर्भात जसं दोन पावलं मागे जाण्याची भूमिका घेतली तसं यात सुद्धा घेतली तर हरकत नाही. मला वाटतंय शेतकऱ्यांचा हिताचा निर्णय घेतला तर आपली माघार होत्या असं सरकारनं समजू नये. चांगला निर्णय घेताना कदा कधी कधी मागं यावं लागतं, तर ते मागं येण्याचं काम महायुती सरकारनं आणि मुख्यमंत्र्यांनी करावं अशी आमची अपेक्षा.